CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. प्रहार अपंग क्रांती यांच्या वतीने दिव्यांग बांधवांकरता एक हलगी आंदोलन करण्यात आलेलं आहे. नक्की हे हलगी आंदोलन कशासाठी करण्यात आलं, कोणकोणत्या मागण्या आहेत, याविषयीची अधिक माहिती घेऊया. प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटनेच्या वतीनं पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात राहणाऱ्या अपंगांच्या विविध मागण्यांसाठी पुणे जिल्हा परिषद कार्यालयासमोर धर्मेंद्र सातव यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांग बांधवांनी हालगीनाद आंदोलन केलं. विविध मागण्यांकरता हे आंदोलन करण्यात आलं. पुणे जिल्ह्यातील बहुतांश ग्रामपंचायत 5% दिव्यांग निधी दिव्यांगांच्या वैयक्तिक लाभावर पूर्ण खर्च करीत नाही. 5% मधील अर्धा टक्के म्हणजेच 2.5% निधी हा दिव्यांगांच्या वैयक्तिक लाभावर खर्च केला जातो व अर्धा निधी 2.5% हा सार्वजनिक कामावर खर्च केला जातो. त्यामुळे जिल्ह्यातील दिव्यांगांच्या मनात असंतोष निर्माण झालेला होता. जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींनी 5% दिव्यांग निधी हा संपूर्ण दिव्यांगांच्या वैयक्तिक लाभावर खर्च करावा. जिल्हा परिषदच्या वतीनं दिला जाणारा 500 रुपये निर्वाह भत्ता 3 महिने झाले तरी दिव्यांगांच्या खात्यावर जमा झाला नाही. 3 महिन्याचा निर्वाह भत्ता दिव्यांगांच्या खात्यावर जमा करावा. 5% दिव्यांग निधी पूर्ण खर्च न करणाऱ्या ग्रामसेवकावर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी हालगीनाद आंदोलन करण्यात आलं. जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागाचे मुख्य कार्यकारी अधिकारी विजयसिंह नलावडे यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागं घेण्यात आलं.
सदर आंदोलनात पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष धर्मेंद्र सातव, पुणे जिल्हा अध्यक्ष शरद जाधव, जिल्हा महिला अध्यक्ष अनिता कदम, जिल्हा कार्याध्यक्ष सुप्रिया लोखंडे, इंदापूर तालुका अध्यक्ष आनंदराव गायकवाड, दौंड तालुका अध्यक्ष सुभाष दिवेकर, पुरंदर तालुका अध्यक्ष फिरोज पठाण, संपर्क प्रमुख काशीनाथ जगताप, खेड तालुका अध्यक्ष जीवन टोपे, बारामती तालुका अध्यक्ष मृत्युंजय सावंत, जिल्हा संघटक सुनील शिंदे, हरिभाऊ जाधव, शिरूर तालुका अध्यक्ष कुंडलिक वायकुळे, हनुमंत नेटके, सुरेश जगताप, विजय तांबे, उज्ज्वला गाडेकर महिला उपाध्यक्ष, अशोक बोरकर बेंद्रे, दिलीप भोसले, अनिल मेमाने, दादा ढमे, विजय काटे, अनिल फरगडे, दिव्या ढमे, रेश्मासह इंदापूर, बारामती, दौंड, शिरूर, खेड, आंबेगाव, हवेली तालुक्यातील दिव्यांग बांधव बहुसंख्येने उपस्थित होते.
आहार अपंग क्रांती आंदोलन संघटनेच्या वतीने पुणे जिल्हा परिषदेवर आज हालगीनाद आंदोलन करण्यात आलेलं आहे. हालगीनाद आंदोलन करण्याचा उद्देशच हा आहे की जे शासन निर्णय आहे त्याची पूर्ण अंमलबजावणी हे प्रशासन करत नसल्यामुळे ह्या झोपी गेलेल्या प्रशासनाला जागा करण्यासाठी आज हलगी वाजून आम्ही इथे यांना जागा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की जिल्हा परिषद दिव्यांगांना दर महिन्याला 500 रुपये निर्वाह भत्ता देतं, परंतु हा निर्वाह भत्ता 4-4 महिन्यानंतर दिव्यांगांच्या खात्यावर जमा होतो. तोपर्यंत दिव्यांगांना खूपच अडचणीला सामोरं जावं लागतं. जर ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना जर त्यांचा पगार हा दर महिन्याला जर त्यांच्या खात्यावर जमा होत असेल तर 500 रुपये निर्वाह भत्ता हा तुटपुंजी रक्कम ही दर महिन्याला दिव्यांगांच्या खात्यावर जमा करावी, हीच आमची मागणी आहे. आणि त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये जे भूमिहीन बेघर दिव्यांग राहतात की त्यांना स्वतःचं हक्काचं घर नाहीये, अशा दिव्यांगांना सरकारी गायरान जागेमधून 1 गुंठा जागा मिळावी यासाठी जिल्हाधिकारी साहेबांना प्रत्येक ग्रामपंचायतीने ग्रामसेवकाच्या माध्यमातून त्या तेथील स्थानिक दिव्यांगांना शिफारस पत्र द्यावं, ना हरकत ठराव द्यावा, जेणेकरून जिल्हाधिकारी त्यांचा घरकुलाचा प्रश्न लवकर मंजूर करील. त्यानंतर 5% दिव्यांग निधी या पुणे जिल्ह्यातील बहुतांश ग्रामसेवक बीडो हे चुकीच्या पद्धतीने 25 जून शासन निर्णयाचा गैरअर्थ काढत आहे. 5% निधी हा त्या GR मध्ये स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की 5% निधी हा दिव्यांगांच्या वैयक्तिक लाभासाठी खर्च करणे गरजेचं आहे. असं असताना सुद्धा हे लोक ग्रामसेवक 5% निधीमधील 2.5% निधी हा दिव्यांगांच्या वैयक्तिक लाभावर आणि 2.5% निधी त्यांच्या मनमानी पद्धतीने सार्वजनिक कारण दाखवून 2.5% निधी त्यावर खर्च करतात. त्यामुळे दिव्यांगावर 2.5% निधीचा लाभ कमी मिळाल्यामुळे त्या दिव्यांगावर मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होत आहे. त्यामुळे आज आम्ही हे आंदोलन इथं करत असताना ॲडिशनल CO साहेब इथं आले असताना त्यांनी सुद्धा चुकीचा दाखला देण्याचा प्रयत्न केला. आमचे नेते नामदार बच्चूभाऊ कडू यांच्याशी त्यांना फोनवर संपर्क साधून दिला आणि बच्चूभाऊंनी त्यांना त्यांचं समाधान होईल अशा पद्धतीने शासन निर्णय समजून सांगितला आणि त्यानंतर येथील ॲडिशनल सीओ यांनी मान्य केलेलं आहे की जो 5% ग्रामपंचायतीचा दिव्यांगांचा निधी आहे तो पूर्ण दिव्यांगांच्या वैयक्तिक लाभावर खर्च करण्याच्या सूचना जिल्ह्यातील सर्व ग्रामसेवकांना दिला जाईल.
आज आम्ही प्रहार अपंग क्रांती Aandolan संघटनेच्या वतीने आज आम्ही ग्रामसेवक आणि BDO साहेब 5% निधी थेट अपंगाच्या खात्यात जमा करीत नव्हते, 2.5%च निधी खर्च करत होते आणि 2.5% दुसरीकडे कुठेतरी त्यांच्या त्यांच्या मनमानी कारभारामुळे ते कुठं पण खर्च करत होते. ह्यासाठी आमची प्रमुख मागणी होती की 5% निधी आमच्या अपंगांच्या खात्यामध्ये सगळं 5% 5% खर्च झाला पाहिजे, त्यासाठी आमची प्रमुख मागणी होती. आणि साहेबांनी आम्हाला आता आश्वासन दिलेले की इथून पुढे तुमचा 5% निधी तुमच्या सर्वांच्या अपंगाच्या खात्यात जमा केला जाईल आणि GST bill न घेता जमा करण्यात येईल असं त्यांनी आम्हाला पहिला आता त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. घरात आमच्या अपंगांना घरकुल तयार मिळतात शासनाकडून, पण त्याला गायराना त्यांना घर जागा नसल्यामुळं त्यांना घर बांधायचं कुठं हा मोठा प्रश्न असल्यामुळे साहेबांना आम्ही निवेदन केलं की बाबा तुम्ही गायरानामध्ये जर आमच्या अपंगाला 1 गुंठा जागा दिली तर आमचा अपंग त्याचा घर बांधून तो व्यवस्थित जगू शकतो. एकतर आमचा दिव्यांग बांधव हा वंचित राहिलेला आहे आणि आता इथून पुढे तरी वंचित राहू नये असे आमचे सगळे महाराष्ट्रातून राज्यातून सर्वांची अपेक्षा असल्यामुळे आम्ही आता ते निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी साहेबांनी त्याची मान्यता दिलेली आहे.
मी सुभाष अण्णा दिवेकर, प्रहार अपंग क्रांती Aandolan संघटना दौंड तालुका अध्यक्ष. इथे आज वरिष्ठ आमचे धर्मेंद्रजी सातव, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष शरद जाधव, पुणे जिल्हा अध्यक्ष, अनिता कदम महिला अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली जे आंदोलन ठेवलं होतं त्याला दौंड तालुक्यात आम्ही बरेच जण येथे त्यांना सपोर्ट करण्यासाठी आलो. सगळ्या व्यवस्थित मागण्या मान्य व्हाव्यात ही अपेक्षा आहे.